शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. मीनाक्षी दळवी म्हणून आहेत, नागठाण म्हणून, खूप सुंदर अनुभव त्यांनी शेअर केलेला आहे. तर त्या म्हणत होत्या <clears throat> की मी आधी ज्यावेळेला लग्न झालं सुरुवातीला, तर त्याच्यानंतरसुद्धा बरेच वर्ष मला आईंचा मार्ग काही माहीत नव्हता. लग्न झालं, सगळ्या गोष्टी खूप वाईट वाईट घडत गेल्या, पण माझे भोग होते, त्यामुळं आईंचा मार्ग मला सापडला नाही. नाहीतर मी त्यातनं त्यावेळेलाच काहीतरी माझं चांगलं झालं असतं. जी गोष्ट व्हायला नको असं वाटत होतं ती झाली नसती. तर त्या म्हणतात की ज्या वेळेला माझ्या घरी धार्मिक वातावरण फारसं पूर्वीपासून नव्हतं, म्हणजे दिवाबत्ती करायची किंवा कुलदेवी कुलदेवाला जायचं हे सगळेजण करतात एवढंच काही, ते असं काही जास्त नसायचं माझ्या घरी. दुर्गामाता तेवढं नवरात्रीत बसवलं जायचं, घट बसवले जायचे घरी तेवढंच, पण खूप धार्मिक आई पण नव्हती, वडील पण नव्हते. मग त्या म्हणतात तशात माझं लग्न झालं, वडील माझे पोलीस होते म्हणतात, आणि लग्न झालं माझं. लग्न झाल्यानंतर नवरा अशा टाईपमध्ये भेटला की सगळं म्हणजे सुखसुविधा होत्या घरी, कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती, खूप शेती, नवरा चांगला सरकारी सर्व्हिसमध्ये, त्याच्यानंतर म्हणजे खूप एज्युकेटेड फॅमिली आणि खूप सगळं चांगलं, पैशाच्या दृष्टीनं कुठंही कमतरता नाही. पण अशी व्यक्ती होती की मी इकडं बघितलं तरी संशयानं म्हणणार की तिकडं का बघितलंस, आणि इकडं बघितलं तरी संशयानं म्हणणार तिकडं का बघितलंस, अशा पद्धतीचा नवरा होता. बरं, तसं आपण जर वागत असलं, माझं लग्न झाल्यानंतर माझा अँड्रॉइड मोबाईल काढून बटनाचा साधा मोबाईल त्या माणसानं माझ्या हातात ठेवला आणि मग मला असं वाटायला लागलं बापरे असं काय आहे. पण तरीसुद्धा 3 वर्ष काढली म्हणतात मी तशीच, म्हणजे अक्षरशः कुठं बाहेर गेले ना तर कुठं बघू असा मला प्रश्न पडायचा. का तर इकडं का बघितलीस म्हणून तो माणूस संशयानं माझ्याबरोबर भांडायचा, तिकडं का बघितलीस म्हणून भांडायचा. आणि अशा वातावरणात मी राहत होते म्हटल्या. नवरा तसा असल्यामुळं सासू, दीर किंवा सासरे ह्यांच्याकडनं अपेक्षा करण्याचं काही हेच नव्हतं म्हणला. पण माझी नणंद म्हणून म्हणजे असं कधीच कुठं नसेल म्हणतात की नणंद नवऱ्याच्या विरोधात, म्हणजे बहीण भावाच्या विरोधात माझ्यासाठी उभी राहिली प्रत्येक वेळेला. मी बघितले म्हणतात की नंदा घरात घर पेटवतात, पण माझ्या नंदेनं माझं आयुष्य कुठंतरी घडवलं. त्या माझ्या आईवडिलांपेक्षा जास्त मला म्हणजे ती जवळची वाटली त्यावेळेला, असं त्या म्हणतात. का तर माझ्या ह्याच्या वेळेला म्हणतात पडत्या काळामध्ये मी फक्त माझ्या आईला काही सांगितलं तर माझी आई म्हणायची, असतंय गं थोडे दिवस, तू नको हे करू, संशयी वृत्ती असत्या काही काही लोकांची, तुझे पप्पा पण कसे होते माहिती आहे ना, आणि पोलीस लोकं कशी करतात तू बघितलं आहेस लहानपणापासून, आणि तर तू तुझं पण काही हे करू नकोस, थोड्या दिवसानं होतात आपला पण व्यवस्थित. हे असं सांगत माझी आई हे करायची. आणि माझी त्या मी MSc केले, सॉरी MCA केलेलं आहे म्हणतात त्या. माझी MCA झालेल्या मुलीची अशी तरा की मला असं वाटलेलं की जॉब करायला देतील, हे करायला देतील. आधीच त्यांनी नाही म्हणून सांगितलेलं, तसं काय मी हे खोटं सांगणार नाही म्हणतात. आधीच त्यांनी नको ना आम्हाला सर्व्हिसवाली नको आहे म्हणून सांगितलेलं. पण आई बोलली की असू दे गं, आणि जरा गोड बोलून ते नंतर मग ऐकतील आणि तुला तुला देतील परमिशन वगैरे. तर म्हणतात हे लग्न झाल्यावर असे प्रकार बघितल्यावर तर मला जॉब करायला मिळणार नाही हे तर मला माहीतच होतं म्हटलं. पण शेजारी पाजारीसुद्धा मला कुणावर बोलू द्यायचे नाहीत, ते पण जाऊ दे म्हणतात. बाहेर कुठं गेलं तरी इकडं तिकडं बघितलं म्हणून भांडणं घरात. आणि एकदा नंदेचे मिस्टर, ननंद आणि त्यांची मुलं आलेली होती म्हणतात. आणि त्यावेळेला मी चपाती करत होते. आमच्या घरात अशी पद्धत होती की 7-8 चपात्या आधी करून ठेवायच्या, सगळ्यांना जेवायला वाढायचं आणि लागेल तसं गरम चपाती करून द्यायची जेवताना सगळ्यांना, बाकी सगळं करून. आणि मग मी करून वाढत होते म्हटलं सगळ्यांना, आणि माझे मिस्टर बाहेर होते, त्यांनी काय नव्हते जेवायला, बाकी सगळे जेवत होते. आणि त्यांनी आले आणि मला म्हटले की तू पदर असाच का घेतलायस, जेवण वाढायला लागलं सगळ्यांना, तू पदर असाच का घेतलायस? तर मी बोलले म्हणलं अहो गरम किती होतं आहे, पदर सगळा कसं हे करून घेणार आहे. आणि मला अक्षरशः इतकं वाईट वाटायचं म्हणतात की इतकी शिकलेली मुलगी ह्यांच्या घरात अशी कामं करत्या ते करत्या, पण तिला कुठलाच दर्जा नाही की म्हणजे 10वी 12वी झालेल्या मुलीसुद्धा खूप किती वर मान करून जगतात आणि मी एका नोकराणीचं जीवन जगायला लागले असं मला वाटत होतं म्हणलं. आणि त्या दिवशी मग का गरम होतं म्हणजे काय, तिथं तिथं काय तुला जाळात उभी केली आहे का, ह्याच्यात उभी केली आहे का? त्या पाहुण्यांसमोर नंदेचा नवरा वगैरे सगळे आहेत आणि त्यांच्यासमोर माझे मिस्टर असे बडबडायला लागले. खूप राग आलेला म्हणतात. आणि मी बोलले तुम्ही एक चपाती लाटून बघता का इथं कसं होतंय? तर मला आता सांगावे नाही म्हणतात असे शब्द ऐकवले, त्यांनी पण ऐकवले, सासूनं पण ऐकवले. माझी नणंदमध्ये पडली आणि म्हटली अगं काय बोलताय तुम्ही तिला, स्वतःच्या मुलीसमोर बोलताय, माझा नवरा ऐकतोय, माझा नवरासुद्धा उद्या मला जर तसं केला तर चालेल काय दादा? असं बोलून माझ्या नणंदबाईंनी गप बसवलं, पण मला फार असह्य झालेलं होतं आणि मी त्या दिवशी ठरवलं की हे घर मला सोडायचं आहे म्हणजे सोडायचं आहे, मला बाकी काही नाही. आईला 3 वर्ष मी सांगत होते, आई मला जॉब करू दे, मी कुठं पण राहते, मला इथं नाही राहायचं. पण माझ्या आई त्यांना म्हणायची, असू दे, कष्ट काढल्याशिवाय चांगले दिवस येत नाहीत, कष्ट काढावे माणसानं. पण त्या म्हणत होत्या कष्ट काढावे पण लाचारी नव्हे, कष्ट म्हणजे लाचारी नव्हे, कुठंतरी आपण लाचारासारखं जीवन जगणं ह्याला कष्ट म्हणत नाहीत असं. आणि ज्या संसारात काही अर्थच नाही आहे, विश्वासच नाही आहे, तर तो संसार कसला, असं त्या बोलल्या. आणि मग म्हटल्या, त्याच्यानंतर मी माझ्या नंदेला बोलले की मला नाही होत आहे, मला जमणार नाही हे जास्त दिवस आणि मला नाही वाटत मी हे करू शकेन. तर त्यांनी मग मला बोलल्या, म्हणल्या की मी बोलते त्यांच्याशी, तू काय काळजी करू नको. आणि त्याच्यानंतर त्यांना जाऊ दिलं म्हणल्या, मी 2 दिवसानं नणंद वगैरे सगळेजण गेले, त्यांना जाऊ दिलं म्हटल्या. माझे मिस्टर गेले कामाला, त्याच्यानंतर सगळे घरातले पण आपापल्या कामात होते, सासूबाई बेडरूममध्ये होत्या आणि सासरे पण गेले होते बाहेर आणि दीर पण गेले होते. आणि मी म्हटला कुणालाही न सांगता जे दिसेल ते कपडे भरले, मला माहीत नव्हतं काय करायचं आहे काय नाही, सगळे दिसेल ते कपडे भरले, माझ्या आईनं मला केलेले दागिने घेतले आणि मी ते घर सोडलं म्हणला. म्हणजे काय मी करणार आहे मला काहीच माहीत नव्हतं, पण मी घर सोडलं. आणि माझ्याकडं एवढ्या 2.5 वर्षामध्ये, 2.5-3 वर्षांमध्ये म्हणतात त्या, कुठल्याही मैत्रिणीबरोबर कॉन्टॅक्ट नव्हता. एकदाच फक्त लग्न झाल्यावर एका मैत्रिणीला फोन केलेला, त्याच्यानंतर फोन करायचा नाही म्हणून सांगितलेला. त्यामुळे माझ्याकडं कुणाचे नंबर नव्हते का काय नव्हतं, माझ्याकडे अँड्रॉइड मोबाईल नव्हता, तो साधा बटनाचा, त्याच्यात व्हॉट्सअपसुद्धा नव्हतं, काय नव्हतं. मी काय करणार मग, नंबर कसा हे करायचा. पण एका मैत्रिणीचा माझा नंबर सापडला म्हणतात आणि तिच्याकडून मी, माझी एक मैत्रीण होती जान्हवी म्हणून, तिला मी फोन केला म्हणतात की तिला म्हटलं मला नंबर दे म्हणून तू तिचा. आणि ती म्हटली, अगं तू एवढ्या गडबडीत मागतेस, किती दिवसातून फोन करतात, तू आधी नंबर दे, नंतर आपण बोलूया. का तर ती मी जिथं राहायला होते तर त्या म्हणतात तिथून ती थोडंसं होती लांबपर्यंत, म्हणजे जवळजवळ मला वाटतं म्हणतात त्या 15-20 किलोमीटरवर असेल तिचं. आणि तर एवढ्या 15-20 किलोमीटर खूप जास्त नाही म्हणतात, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये 3 वर्षामध्ये, 2.5-3 वर्षामध्ये मी भेटलेसुद्धा नाही मैत्रिणींना, कधी काय बोलले नाही. आणि मग तिच्याकडून नंबर घेतला, तिला फोन केला आणि फोन केल्यानंतर तिला म्हटलं की मला फार गरज आहे आणि मला 500 रुपये दे. मी रिक्षामध्ये बसले होते, कुणाला मी सापडायच्या आधी मी रिक्षामध्ये बसणार असं मी प्लॅनिंग केलेलं होतं. आणि मी जी पहिली रिक्षा दिसली त्याच्यात मी बसले आणि मी बसले आणि मैत्रिणीकडं गेले म्हटला.
आणि तिला म्हटलं की ती म्हणली, अगं तू फोन केलायस होय ठीक आहे, पण तू आहेस कुठं, का तुला 500 रुपये पाहिजेत? नाही मला पाहिजे, तू फक्त मला पैसे दे, आता मला रिक्षावाल्यांचे द्यायचे आहेत वगैरे, तू घरी ये म्हटली तिनं. आणि मला त्रास द्यायचा नव्हता, पण मी तिच्या घरी गेले, त्यांनी तिनं 500 रुपये दिले वगैरे. आणि तिनं मला घरात नेली आणि तिथं बघितलं तर आईंचा खूप मोठा फोटो होता तिच्या घरामध्ये म्हणला, हॉलमध्येच इतका छान फोटो असा होता. आणि तर मी गेले आणि आधी पहिली नजर फोटोवरच पडावी अशा पद्धतीनं तिनं तो फोटो लावलेला होता. आणि बसले आणि तिला इतक्या वर्षांनी बघून मी रडायला लागले म्हटलं. आणि तर तिनं म्हटले, अगं झालं काय, काय झालं, तू अशी काय इतकं रडायलास आणि इतके वर्ष कॉन्टॅक्ट नाही, कुठं कुठं होतीस, आम्ही पण किती वेळा तुझ्या आईच्या इकडं पण फोन लावलेला, तर आई बोलल्या तुमच्या की तिच्या घरी थोडी जरा वेगळी आहेत गं माणसं, त्यांना आवडत नाही, म्हणून मी परत कधी कॉन्टॅक्ट नाही केला तुला, त्यानं असं बोललं. तर मी खूप रडायला लागलेले बघून तिनं आईंचा अंगारा घेतला आणि मला लावला म्हटली, आणि शांत हो, काय नाही. आणि ते पाणी घेतलं ग्लासमध्ये आणि त्यात अंगारा घातला आईंचा आणि तिनं मला प्यायला दिले. म्हणली शांत हो, काय होत नाही, काय काय झाले नक्की सांग मला. आणि मग मी सगळं सांगितलं. मग म्हटलं, अगं असं तू निघून आली आहेस, तू घरी माणसं सगळीकडे त्यांनी शोधाशोध करतील आणि आई वडिलांना बोलतील, तुझ्या आई वडील काळजीत पडतील, असं कसं विचारी निर्णय घेतलाय, सांगितलं निदान माहेरच्यांना तरी सांगितलं पाहिजे होतंस. तर मी तिला बोलले म्हटलं की माहेरच्यांना सांगून काही उपयोग नाही, 3 वर्ष झालं मी सांगायला लागले आणि मला खरंच खूप त्रास होतोय गं मला, आणि खरंच माझ्या आईवडिलांना पण सांगू नको, मला माझ्या होणाऱ्या त्रासाची त्यांना पण एक 2-3 दिवस तरी मी त्यांना कॉल करणार नाही की मला होणाऱ्या त्रासाची आईवडिलांना पण, माझे वडील स्वतः पोलीस आहेत, पण त्यांनी कधीही माझ्या मुलीचं काय चुकतंय का, माझी मुलगी कुठं तुम्हाला बाहेर चुकीचं वागताना दिसली आहे का, तुम्ही असा का संशय घेता, ह्या शब्दात सुद्धा माझ्या वडिलांनी बोलले नाहीत. पोलीस होते, पोलिसांचा थोडा तरी अधिकार दाखवायचा होता, असं त्या बोलल्या म्हणला. आणि मग त्याच्यानंतर त्या म्हटल्या काही नाही, तू शांत हो. आणि मी ज्यावेळेला पोचलेले होते त्यावेळेला म्हणतात त्या 2:15 वाजलेले होते तिच्या घरी गेले त्यावेळेला, आणि तो वार गुरुवार होता म्हणतात. आणि तिनं खूप मस्त स्वयंपाक केलेला होता गुरुवार म्हणून. ती बोलली की आम्ही दर गुरुवारी खूप चांगलं काहीतरी बनवते आईंसाठी. आणि तिनं मग म्हणतात त्या दिवशी शिरा केलेला होता, फोडणीचा भात केलेला होता, सगळं त्या दिवशी फोडणीचा भात, शिरा, त्याच्यानंतर पुरी आणि ह्याची भाजी, बटाट्याची भाजी, हे सगळं तिनं केलेलं होतं. आणि आम्ही जेवलो म्हणतात. किती वर्षांनी म्हणजे कुठंतरी मन हलकं व्हायला लागलेलं आहे असं वाटायला लागलं होतं म्हणतात. आणि ठीक आहे, तुझ्या आईला नाही फोन करायचं तर करू नको असं ते बोलली. पण तिनं गपचूप म्हणली आईला फोन केला मला न सांगता.
की ती इथं आल्या, पण प्लीज तुम्ही माझ्याकडे यायचं नाही किंवा कोणीही तिला डिस्टर्ब करू नका, फक्त तुम्ही काळजी करू नये म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तिच्या सासरच्यांना काकू प्लीज काय सांगू नका, त्यांना शोधू दे जरा आणि तुम्ही पण थोडं कायद्याचा हे घ्या. तिला एवढं जर मानसिक टॉर्चर करताय तर तुम्ही थोडंसं काहीतरी हे केलं पाहिजे, आईवडील म्हणून तुम्ही सपोर्ट केला पाहिजे होता. हे तिनं बोलली म्हणतात आईवडिलांना. आणि वडील पोलीस आहेत तर उलट जावयाला किती त्यांनी दाबलं पाहिजे आणि तुम्ही तसं काहीच केलं नाही. तिची अवस्था काय झाल्या त्यावेळेला म्हणतात माझ्या अंगात फक्त 6 पॉईंट राहिलेलं होतं रक्त. माझी अवस्था काय असेल, मला इथल्या इथं असं चाललं तरी दम लागत होता, त्रास होत होता, तरीसुद्धा मी सगळी घरातली दिवसभर कामं एका नोकरासारखी ओढायची म्हणतात. एवढा श्रीमंती असून माझ्या अंगात एवढं कमी रक्त होतं तर त्या घराची श्रीमंती काय करणार म्हणतात. मग त्या दिवशी 4 वाजता ती बरोबर भजनाला बसली म्हणतात. आम्ही की भजनाला मी बसणार आहे, तू बसशील का, माझ्या आईंचं भजन करणार आहे मी. तर मी म्हटलं हां ठीक आहे चल. तर मग मी बघितलं ती आईंचं भजन करताना मला खूप छान वाटलीत म्हणतात. आणि जे की तुझं विस्मरता अंगी चढे मद, तुझला स्मरता सदा सावध, हे ज्यावेळेला ती म्हणत होती ना एकदम अशा बेंबीच्या देठापासून अगदी ती भजन म्हणत होती म्हटल्या. आणि मग मी तिला असं बघितलं आणि म्हटलं असं नंतर भजन वगैरे 5:30ला संपलं म्हणतात त्या. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं किती सुंदर गं भजन आहेत ना ह्याच्यामध्ये. तर त्या आणल्यात आणि त्याच्यापेक्षा सुंदर आई आहेत आणि त्याच्यापेक्षा सुंदर त्यांनी दिलेले अनुभव आहेत. खरंच खूप छान आहे गं. मला असं वाटतं प्रत्येकजण आईंच्या मार्गात यावं. तर मग मी म्हटलं मग तू कधीपासून करतेस? तर कॉलेज संपल्यावर माझे मिस्टर ह्या मार्गातले होते त्यामुळे मी करायला लागले. त्यानं असं सांगितलं तिनं. तिलाच विचारत होती बरी आहे का ते, पण तिनं सांगितलं नाही की मी सांगितलं आहे म्हणून वगैरे. आणि मला अद्दल घडवायची होती आईला ते, पण तिच्याकडे एवढी आईंची एक कुठली तरी मॅच्युरिटी म्हणा आईने दिलेली किंवा एक निर्णय क्षमता म्हणतोय ना खूप चांगली होती तिच्याकडं. म्हणजे कॉलेजमध्ये असताना नव्हती पण आत्ता आलेली होती म्हणतात त्या. आणि तिनं मग मला 2 दिवसानं म्हटली तू जर आईंचं केलीस ना तर खरं खूप चांगलं आहे. आणि मला खूप पॉझिटिव्हिटी वाटायला लागलेली तिच्या घरात, खूप छान वाटायला लागलेलं. मी म्हटलं किती छान गं, आणि तू सकाळी पण इतकं छान भजन करतेस ते. तर म्हटली अगं मी तुला काय सांगू, ज्यावेळेला माझं लग्न झालेलं होतं का
थायरॉईडची गाठ आहे आणि ते अशा ठिकाणी आहे की म्हणजे ती पिशवी काढावी लागेल असं सांगितलेलं होतं. 2-3 डॉक्टरांनी असं कन्सल्ट केलेलं होतं. पण ते आईनी निवारण केलं त्याचं, ते ती गोष्ट करावी लागली नाही. आणि आज तू बघतेस माझी मुलगी किती नॉर्मल आणि माझं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे सीझर झालं पण मी नॉर्मल झाले, सगळं व्यवस्थित माझं पार पडलं. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आईंवर खूप मोठा विश्वास आहे माझा. आणि एवढा चांगला नवरा, एवढा चांगला संसार माझा फुलवला आहे, तो फक्त आईंच्या कृपेवर फुललेला आहे, असं ती बोलली.
मला मुलासाठी सुद्धा प्रयत्न करायचं हे झालं नाही म्हणतात. का तर हे घरातले असे, आई सारखी म्हणायची मूलबाळ झालं की चांगलं होईल, पण काही उपयोग नव्हता म्हणल्या. मूलबाळ झालं नाही ते पण चांगलं झालं. आणि ते मला राहत पण नव्हतं, त्याच्यासाठी पण अधूनमधून टोमणे मारले जायचे. पण म्हणतात त्याच्यानंतर मग मी निर्णय घेतला तिला. मग ती म्हटली तू पुढं काय करणार आहेस, तुझा निर्णय काय आहे, तुला नक्की खरंच पुढं काय हे करायचं नाही? नाही नाही मला जमणार नाही म्हटली आता ती. मग सगळ्या गोष्टी हे करायच्या असतील तर कुठंतरी काहीतरी सॉल्युशन पाहिजे, आईवडिलांना सांगितलं पाहिजे. मी जॉबचा निर्णय घेतला म्हणल्या. मग आम्ही दोघींनी अप्लाय केलं पुण्याच्या ठिकाणी वगैरे हे केलं, सगळं हे झालं. तिथं तिच्याकडंच मी 8-15 दिवस राहिलेले होते. तिकडं वडिलांनी त्यांच्यावर केस घातली, म्हणलं की मेंटली टॉर्चर करून माझी मुलगी गेलेली आहे आणि जर तिला काहीतरी झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही. वडिलांनी अशी केस घातली म्हणले. माझ्या मैत्रिणीनं त्यांना खरंच झापलं म्हणले. आणि हे सगळं आईनी करवून आणलं तिच्याकरवी. मैत्रीण माझी बोलली की सगळ्या गोष्टी करायला मी काय एवढं पॉसिबल नाही आहे मला, पण तुला सांगू ह्या सगळ्यातून तुला बाहेर काढतील. आई वडील नसले तरीसुद्धा ह्यांनाच आई आणि ह्यांनाच बाप समज, तुला ह्या सगळ्यातून त्यांनी बाहेर काढतील. तर मग मी धाडस करून आईला फोन लावला आणि आईला म्हटलं मला तुमच्याकडं पण यायचं नाही आहे, मला त्या घरी तर अजिबात जायचं नाही आहे. तुम्ही जर तसं म्हटला तर मी तुमच्याबरोबरसुद्धा संबंध तोडीन, मला फोर्स करू नका, मी तुमच्यावर काय ओझं होणार नाही आहे. का तर मला स्वतःचं काहीतरी आता करायचं आहे आणि मी जॉब बघायला लागले आणि पुण्यात मी हे केलेलं आहे, बघितलेलं आहे. तर माझे आईवडील म्हटले आमचा पूर्ण सपोर्ट आहे, पण तू स्वतःला काय करून घेऊ नकोस आणि तुला नाही जायचं ना, आपण लिगली सगळे हे करून आपण डायव्होर्स वगैरे सगळं करून घेऊ, पण तू बाई व्यवस्थित राहा आणि तू घरी ये. तर मी म्हटलं मी आता घरी येणार नाही, तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही मला भेटायला येऊ शकता. का तर मला असं वाटत होती की तिथं गेल्यानंतर परत माझं मन चेंज करायला बघणार, परत मला तिकडं पाठवणार हे लोकं, तर मला जायचंच नव्हतं. त्यामुळं मी माझ्या आईवडिलांना ते नाही हे केलं आणि तिला जान्हवीला पण म्हटलं की ठीक आहे तू म्हणतास ना तर मी आईंचं करायला तयार आहे, आई तेवढं मला मार्ग दाखवू देत काहीतरी चांगला. आणि तुम्हाला सांगते शनिवारी मी बसले म्हणतात, पहिल्यांदा मी शनिवारी केलं म्हणतात. म्हणजे तिच्याबरोबर मी गुरुवारपासूनच बसत होते म्हणल्या भजनाला, पण मी स्वतः म्हणल्या मी आधीपासूनच हुशार होते, 2 दिवसात मी टाळ शिकले म्हणल्या तिच्यासोबत. आणि पहिल्यांदा शनिवारी मी टाळ वाजवली म्हणतात आणि टाळ वाजवून भजन त्यांनी केलं. आणि सोमवारी मला अपॉइंटमेंट लेटर आलं होतं, म्हणजे सोमवारी माझं फिक्स पण झालं होतं. म्हणजे एक आठवडा गेल्यानंतर त्याच्या पुढच्या सोमवारी, म्हणजे लगेच 2-4 दिवसात असं नाही, एक आठवडा गेल्यानंतर त्याच्या पुढच्या सोमवारी मला कंपनीमधून हे आलं म्हणतात. आणि पुण्यामध्ये माझं सिलेक्शन झालं एका कंपनीमध्ये आणि सिलेक्शन झालं, मला चांगला जॉब पण लागला म्हणतात. आम्ही तिथंच तिच्या घरातच राहून रूम हे ते सगळं, म्हणजे बाहेरच्या तिच्या मैत्रिणी पुण्यातल्या वगैरे इकडं तिकडं सांगून म्हणजे सगळ्या मुलींमध्ये असं राहायचं असं का, तर मला तेवढं भाडं भरायला लगेच माझं हे नव्हतं म्हणतात. त्यामुळं मी अशा ग्रुपनं मुली राहतात त्यांच्यामध्ये मी हे केलं म्हणतात, रूम घेतली तिथं आणि त्या मुलींमध्ये मी राहायला सुरुवात केली आणि खूप उपासना त्यावेळेला केली म्हणतात. म्हणजे जसं माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलेलं होतं की तू पहाटे लवकर उठ, का तर तुला आता दिवसभर जॉबला जाणार, तुला वेळ मिळणार नाही, पहाटे लवकर उठ आणि पहिल्यांदा आधी नामस्मरणाच्या माळा जेवढ्या होतील तेवढा जप कर. तर म्हणल्या त्यावेळेला मी पूर्ण 7 माळी जप करायची म्हणल्या, 7 माळी जप करायची, 5 भजनं करायची सकाळी, सायंस्मरणाची भजनं सकाळीच करायची म्हणल्या, का तर मला दुसरी येतच नव्हती. नंतर नंतर तिनं मला व्हॉट्सअपला वगैरे भजनं म्हणून पाठवायला लागले, मग मी प्रातस्मरण नंतर सुरू केलं. म्हणजे जवळजवळ त्या गोष्टीला 6-7 महिने गेले. आणि त्याच्यानंतर मी पहाटे 5 भजनं म्हणायच्या आणि आरती करायची आणि 7 माळी नामस्मरणाचे करायचे. आईंना कायम म्हणायची की मला पूर्ण करता येत नाही आहे, मला क्षमा करा, का तर मला सगळ्या गोष्टी पुढं बघायच्या होत्या. आणि मग म्हणतात नंतर नंतर मी म्हटलं की आई मला माझ्या स्वतःचं असं हे असावं. आणि म्हणतात 6 महिन्याच्या आत मी इतकी स्टेबल झाले की 6 महिन्याच्या आत. त्याच्यानंतर वडिलांनीसुद्धा किती वेळा मला पैसे द्यायला हे केले, पण मी वडिलांकडनं पैसे घेतले नाही, मला फक्त डायव्होर्स मिळवून द्या एवढंच हे केलं. नंतर सगळ्यांना कळलेलं होतं की ही तिकडं पुण्याला जॉबला गेल्या वगैरे, सगळं सगळं कळलेलं होतं. आणि त्यांचा पण फोन वगैरे आलेला होता, मी एकाचाही फोन रिसीव्ह केला नाही. फक्त माझ्या नणंदबाईंना सांगितलं मला तुमच्या भावाशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही आहे, मला फक्त डायव्होर्स पाहिजे. आणि मग ते झालं पण म्हणतात आईंच्या कृपेनं लगेच लगेच ह्या गोष्टी झाल्या म्हणतात, वर्षा दीड वर्षात झाल्या पण. आणि खूप चांगलं म्हणतात आई. त्याच्यानंतर सगळे अनुभव एवढे छान छान येत गेले, म्हणजे तेवढे भोग माझे सरले म्हणतात.
जर खरंच जर त्यात काय बदल होऊन झाला असता तर खूप चांगलं झालं असतं. पण 3 वर्ष मी दिलेली होती, त्यामुळे मला हे करायचं नव्हतं. करिअर माझं फार सॅक्रिफाईस केलं म्हणतात मी आणि खूप चांगल्या ह्याच्यामध्ये लागून जॉबमध्ये मला खूप चांगलं हे करून त्याच्यानंतर मी 1-1.5 वर्ष भाड्यानं राहिले म्हणतात. आणि 1-1.5 वर्ष भाड्यानं राहिले, डायव्होर्स वगैरे झाला आणि लगेच मी पुण्यात घर घेतलं म्हणतात. मस्करी नाही आहे म्हणतात, हे 2-3 वर्षात एवढा सगळा खेळ होणं मस्करी नाही आहे. आणि असं वाटेल सगळ्यांना म्हणतात, तुम्हाला वाटेल म्हणतात की वडिलांकडनं पैसे, कुणाकडेही पैसे मी घेतले नाहीत. माझ्या स्वतःच्या जीवावर जी बाई 3-4 वर्ष अगदी नोकरासारखं जगत होती ती बाई खूप म्हणजे आईंच्या सेवेत म्हणतात इतकं हे झालं. मी स्वतःचं घर घेतलं. मला आता सगळेजण लागलेत म्हणतात की तू दुसरं लग्न कर, हे कर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट डिवोर्स होणं माझी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती म्हणतात. ती झाली ना, ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती म्हणतात की मला त्या नात्यात अडकायचं नव्हतं. उद्या काय झालं, हे आजारी पडलं, ते आजारी पडलं तर उद्या मला परत आणि बोलवून घेतील गोड बोलून, हीच गोष्ट मला पहिली नको होती. आणि मी त्या गोष्टीसाठी आईंना खूप प्रार्थना करत होते म्हणतात. आणि ती गोष्ट घडून आली. मी खूप आनंदी आहे, मी खूप सुखी आहे म्हणतात. मी खूप जे अगदी आपण म्हणतोय ना मरत मरत रोज जगणं जे होतं ते बंद झालं. आणि आपण म्हणतोय ना गुरूंच्या ह्याच्यामध्ये स्वच्छंद जगायला शिकतंय माणूस, ते स्वच्छंद जगणं माझ्या नशिबात आलं, फक्त आईंमुळं आलं असं त्या म्हणत होत्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.